कुंभमेळ्याचे फायदे आणि तोटे आरोग्याच्या दृष्टीने. तुम्ही म्हणाल डॉक्टर, अहो कोट्यावधी लोक जाऊन छोट्याशा जागेमध्ये डुबक्या मारतायत, आरोग्याला फायदा काय होणार त्याने? मेडिसिनमध्ये ना विश्वास ही खूप मोठी गोष्ट असते. तुमचा माझ्यावर विश्वास असेल आणि मी तुम्हाला औषध म्हणून बाटलीत पाणी भरून दिलं तर बरेचसे रोग 30% बरे होऊ शकतात. त्याला प्लासिबो इफेक्ट म्हणतात. आणि मानसिक दुःख पण असतात लोकांना, सायकोलॉजिकल असतं, कधी कधी आपल्या हातून काही पाप झालंय का, परलोकाची चिंता असते. अशा कोट्यावधी लोकांचं जर का मानसिक स्थैर्य आलं ती एक डुबकी मारल्यामुळे. आपल्या मराठी पिक्चरमध्ये डायलॉग असायचा ना, मुडद्या कुठे फेडशील ही पाप, तो म्हणायचा मावशी गंगेत जाऊन येतो ना, मला तिकिटाचे पैसे दे. मोठा फायदा आहे. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे, आपले ज्या पूर्वजांनी आखून ठेवलंय त्यांची झेप होती कल्पनेची किंवा त्यांच्या विचारांची जी उंची होती त्या मानाने आपण खूप तोकडे पडतो आणि आपल्या खुजेपणाचा सूड आपण त्यांच्यावर उगवतो, त्या सगळ्याला थोतांड म्हणून, हे कसलं झोलझाल आहे, अरे समजत नसेल आपल्याला. म्हणजे समजा पुढे घरापुढे रांगोळी काढायचे ना, एखादा सरपटणारा प्राणी असेल, साप वगैरे, त्याच्या कातडीत रांगोळीचा कण गेला तर तो अस्वस्थ होऊन मागे वळतो. किंवा पत्रिका बघतात किंवा आपलं ज्योतिषशास्त्र आहे, आपल्याला माहीत नाही अजून ते काय, आपण थट्टा करतो काय कुंडल्या बघता. पण ते म्हणतात ना सगोत्र अगोत्र, मग आपल्याकडे जे डिसिजेस असतात म्हणजे थॅलेसेमिया ट्रेट किंवा सिकल सेल, त्या गोत्राप्रमाणे पूर्वी जसं होतं त्याच्यामुळे दोन ऑटोसोमल रेसेसिव्ह लोकांनी एकमेकांशी लग्न केलं तर 25% चान्स असतो मुलांना काहीतरी खराब होईल असा. तर ते टाळायला हे असेल का, पण हे आपल्याला समजत नाही ना. आता आरोग्याच्या दृष्टीने तोटे बघायच्या आधी म्हणजे गंगाचे पाणी आपले पूर्वज म्हणायचे तेवढं चांगलं होतं का सायंटिफिकली बघितलं तर, सध्याच्या सायन्सने ते म्हणतात गंगेचं पाणी जास्ती अल्कलाईन असतं बाकीच्या नद्यांच्या तुलनेने. पण तसा विचार केला तर अल्कलाईन म्हणजे पाण्याची pH पाहिजे 7, 7च्या खाली म्हणजे ॲसिडिक, 7च्या वर म्हणजे अल्कलाईन. पण समजा तुम्ही धारावीचं किंवा डोंबिवलीचं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये एक चमचा सोडा घातला तर आर्यपुत्र भगीरथांनी स्वर्गंगेतून जी आणली आहे त्याची बरोबरी होणार का डोंबिवली आणि धारावीमध्ये? किंवा त्याच्यामध्ये बॅक्टेरियोफाज म्हणून व्हायरस असतात, ते बाकीच्या नद्यांमध्ये नसतात. हे फाज म्हणजे खाणं, इसोफेजिया, इसोफेगस म्हणजे अन्ननलिका. तर हे जे व्हायरस असतात ते बाकीच्या बॅक्टेरियांना खातात आणि त्यांना खाल्ल्यामुळे इतर नद्यांच्या मानाने गंगा जास्ती शुद्ध असते असं म्हणतात. पण आपला प्रॉब्लेम, आपण गर्दीच एवढे करतो ना, आपण लोकच एवढे होत, त्याच्यामुळे हे जे सगळी सिस्टीम असते त्याच्यावर आपण खूप दबाव आणू शकतो. मग हेल्थच्या दृष्टीने तोटे कुठले होऊ शकतील?
एक म्हणजे त्वचेला काय तोटा आहे, म्हणजे त्याच्यात जी केमिकल असतील, पोल्युटंट्स असतील, आपणच घातली, त्याच्यामुळे स्किन कॅन्सर वाढू शकेल का? स्किन कॅन्सर बहुतेक सूर्यप्रकाशामुळे होतो, भारतीय लोकांना खूप कमी होतो. एका डुबकीने व्हायची शक्यता खूपच कमी आहे, त्याला रिपीटेड एक्सपोजर लागतं. मग दुसरा काही कॅन्सर होऊ शकेल का? तोंडात, म्हणजे ज्याला आपण आचमन म्हणतो, त्याच्यामुळे पोटात गेल्यामुळे काय होऊ शकेल का? एका एक्सपोजरमुळे ते व्हायची शक्यता खूप कमी आहे. मग प्रदूषणामुळे होऊ शकेल का? कारण तिथे ते गोवऱ्या वगैरे जाळतात, त्या प्रदूषणामुळे नॉन स्मोकर लोकांमध्ये पण लंग कॅन्सरचं प्रमाण वाढतंय आणि ते सगळ्या भारतातच वाढतंय, की केवळ तिथेच वाढतंय असं नाहीये. मग कुठले व्हायरस होऊ शकतील का? म्हणजे नोरो व्हायरस होऊ शकेल किंवा समजा कोविड वगैरे असेल तर फ्लू असेल, तो गर्दीमध्ये पसरू शकेल. तर पण भारतामध्ये गर्दी नाही तर भारत काय राहिला ना. हे बिचारे लोक खेड्यातले की बसने वगैरे येतात तेव्हा त्या बसमध्ये कुंभमेळ्यात एवढी गर्दी असते जवळजवळ, त्या गर्दीची सवय आपल्याला असतेच. मग हे जे दुसरे कुठले डिसिजेस होऊ शकतील का? म्हणजे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस म्हणजे TB आहे, तर ते गरीब लोकांमध्ये असतो, अनट्रीटेड असतो, ते एकमेकांना देऊ शकतील का? देऊ शकतील, पण बाकी ठिकाणी पण गर्दी असते. दुसरे कुठले बॅक्टेरिया आहेत म्हणजे व्हिब्रिओ कॉलरा. कॉलरा जेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं तेव्हा 1895 साली, म्हणजे लोकमान्य टिळक फक्त 39 वर्षाचे होते तेव्हा, आणि 1906 साली त्यांनी एक, तेव्हा जर्म थिअरी नवी होती, कॉलरावर रिपोर्ट लिहिला होता. साल्मोनेला टायफी होऊ शकेल, बाकीचे होऊ शकतील. मग आता ते आले ना कोलिफॉर्म बॅक्टेरिया एवढे होते, ऑक्सिजन एवढे होते. आता त्याचे मी काय पर्सेंटेज लक्षात आहे पण सांगत नाही, ते तुम्ही पण गुगल करू शकाल. आता ते कोणावर विश्वास ठेवणार ना, ते बाकीचे लोक म्हणतात, कारण याच्यात आपण पॉलिटिक्स आणलंय. लोक म्हणाले एवढे एवढे बॅक्टेरिया आहेत, उत्तर प्रदेश सरकार म्हणताय की काही नाही आहे, आंघोळ केली तरी चालेल, आचमन केलं तरी चालेल. आता हे जे कोलिफॉर्म बॅक्टेरिया म्हणजे काय, कोलनमध्ये असतात ते. आता प्रत्येकाच्या कोलनमध्ये लाखो करोडो बॅक्टेरिया ते असतातच. आंघोळ केल्यामुळे तुम्ही जर का तोंड तेव्हा बंद केलं तर तेव्हा त्याने काही होणार नाहीये. तुम्ही आचमन केलं तर त्याने काही होऊ शकेल का? आता कोलिफॉर्म बॅक्टेरिया आपल्याकडे असतातच हो, आणि आपल्याला फिकल कंटॅमिनेशनची सवयच आहे पूर्वीपासून. असं काही झालं ना, असं काही नवीन झालं नाहीये त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये असा एखादा बॅक्टेरिया असू शकेल का कॉलरासारखा किंवा कॅम्पॅलोबॅक्टर जेजुनीसारखा, ज्याच्यामुळे हे आता गियाबारे सिंड्रोमचं क्लस्टर आलं होतं, तसा असेल तर तो पसरू शकेल का? तसा असेल तर पसरू शकेल. वेस्टर्न मीडियामध्ये आता ऑलरेडी हळूहळू यायला लागले, आता त्यांचं लक्ष यायला लागले की ते कुंभमेळ्यामुळे चालू झालं असू शकेल का? शक्यता खूप कमी आहे, कारण क्लस्टर पुण्यामध्ये आलं होतं आणि तुम्हाला इन्फेक्शन झाल्यानंतर 1 ते 2 आठवड्यानंतर हे सगळं होतं. मग ते पुण्याचं क्लस्टर 13 जानेवारीला चालू झालेल्या महाकुंभातून कसं येणार? त्या सगळ्या ह्याच्यातून हे कोलिफॉर्म बॅक्टेरिया नुसते एक चमचा तुम्ही प्यायला तर तुमच्या पोटामध्ये कोलिफॉर्म बॅक्टेरिया असतातच, ते तुमचं त्याच्यापासून रक्षण ते एक चमचा होईलच असं काय नाही, आणि व्हायचं असतं तर दिसलं असतं. आता 56 कोटी जाऊन आले म्हणतात, म्हणजे 56 कोटी लोक तुम्ही बघितलेत तर म्हणजे अख्ख्या अमेरिकेचं पॉप्युलेशन, अमेरिकेमध्ये अवैध असलेले लोक, हातखड्या घातलेले न घातलेले, कॅनडाचं पॉप्युलेशन, इंग्लंडचं पॉप्युलेशन, एवढे खरंच गेले असतील का? माझी एक सोपी आयडिया आहे. लोक सगळे ओमिक्रॉनच्या वेळेला हे आले ते आले मीडिया, मी त्यांना सिम्पल आयडिया सांगितली. तुम्ही 100 लोकांना ओळखता का? तुमच्या ओळखीच्या 100 लोकांपैकी किती जण खोकतायत? 100. त्याच्यापैकी हॉस्पिटलमध्ये किती गेले? 0. तुम्हाला कळली टक्केवारी काय आहे तुमच्या दृष्टीने संख्याशास्त्र. तर तुम्ही 100 लोकांना ओळखता का? त्या 100 लोकांपैकी किती जण गेलेत कुंभला? जर का 45% भारताचं पॉप्युलेशन जाऊन आलं असेल आणि तुम्ही समजा उत्तर प्रदेशात राहत असाल तर तुमच्या ओळखीच्यातले 30-40 तरी जाऊन आले पाहिजे असेल ना, म्हणजे तुम्हाला स्वतःला अंदाज येईल संख्याशास्त्राप्रमाणे की किती लोक गेले. पण माझा एक स्वतःचा मामेभाऊ गेला होता कौस्तुभ म्हणून, तो म्हणाला छान होती एकदम सगळी व्यवस्था तिकडे. तर आता म्हणजे ह्याच्यातून असं काही क्लस्टर येणार असतं तर ते दिसलं असतं. आता हा जो विश्वास असतो लोकांचा की गंगा आपल्याला सगळी पापं धुवून टाकेल, गंगा गंगेती यो ब्रूयात योजनानाम शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकस गच्छति. म्हणजे आपण जर का हे सगळं आपलं हे होऊन आपण परलोकी आपलं सगळं छान होणार आहे लोकांना वाटणार असेल, आणि ह्या विश्वासाच्या प्रकार ना खूप वेगवेगळे असतात. माझी आजी, आईची आई, मी खूप 4-5 वर्षाचा असताना गेली होती प्रयागला, आणि रत्नागिरीतल्या सगळ्या लोकांकरता बादल्याच्या बादल्या बरण्या भरून सगळ्या गंगा घेऊन आली होती. मी 5 वर्षाचा होतो, माझे 2 मामा पण होते, एक मामा होता बरोबर. तर आजी मामाला म्हणाली लक्ष ठेव या गंगेच्या बुदल्यांवर. मला माहित नव्हतं गंगा आहे वगैरे, मी 5 वर्षाचाच होतो. मामा गेला सिगरेट प्यायला, मी होतो तिकडे. मग 5 वर्षाचा असलो तरी तल्लख होतो एकदम. तर म्हटलं हे पाणी आता रत्नागिरीत पाणी नाही का, हे पाणी कशाला घेऊन जायचं, म्हणून मी तिथे ओतून टाकलं चिपळूण स्टँडवर, झाडांना घालून टाकलं. माझी आजी आली, मामा आला, मामा घाबरला, तुला आता आजी पिटणार तुला. पण आजी एकदम आकाशाला हात जोडले, ती म्हणाले काय देवाची लीला आहे की ही चिपळूणच्या स्टँडवरची, त्या फुटक्या स्टँडवरची ती छोटीशी तोटकी झाडं, त्यांना कोणी साधं पाणी पण घालत नाही, आणि त्यांच्यासाठी देवाने या 5 वर्षाच्या मुलाच्या हाताने स्वर्गातून गंगा आणली. म्हणजे असा हा जो लोकांचा विश्वास.